आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
त्र्यंबकेश्वर येथे दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे आढावा बैठक घेतली. बैठकीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री गिरीश महाजन, मुख्य सचिव सुजाता सौनिक आदी उपस्थित होते. या महाकुंभमेळ्यामध्ये देश आणि राज्यातील मंदिरे, तीर्थक्षेत्रे, सांस्कृतिक वारशांचे भाविकांना दर्शन घेण्याजोगे मोठे संमेलन केंद्र अर्थात कन्व्हेन्शन सेंटर उभारण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. वाहतूक गर्दीचे नियोजन, साधुग्राम, नदी आणि उपनद्यांचे शुद्धीकरण, पायाभूत सुविधांचा आढावा घेतलाय. नाशिकला जागतिक पटलावर आणणं, अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी कुंभमेळ्यांचे ब्रँडिंग करा. नाशिक त्र्यंबकेश्वर रिलिजियस कॉरिडॉरची निर्मिती करून नाशिक रिलिजियस हब म्हणून विकसित करावे. प्रयागराजच्या धर्तीवर सुरक्षित कुंभमेळा होण्यासाठी नियोजन करावं. देश विदेशातून येणारे पर्यटक तसेच भाविकांच्या सोयीसाठी नाशिक येथे हॅलिपॅड तयार करा. समृद्धी महामार्गाने येणाऱ्या भाविकांसाठी इगतपुरी ते नाशिक हा मार्ग प्रशस्त करून नाशिक शहराला जोडणाऱ्या सर्व मार्गांचे काँक्रिटीकरण तसेच रुंदीकरण करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्या. तसेच साधुग्रामसाठी संपादित जागेवर वृक्षतोड न करता त्यांची निवासाची सोय करावी. कुंभ परिसरामध्ये पाणी स्वच्छ राहील याची विशेष दक्षता घ्यावी. मुबलक प्रसाधनगृहे तयार करा. जलपर्णीची कायमस्वरूपी उपाययोजना करा. कुंभमेळ्यादरम्यान कुठेही चेंगराचेंगरी होऊ नये यासाठी विशेष व्यवस्था करण्याच्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सूचना या बैठकीमध्ये केल्या.